नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विद्युत पुरवठा खंडित झाल्याने अहमदपूर शहराचा पाणी पुरवठा पडला बंद. नागरिकांचे ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी होत आहेत हाल. अहमदपूर शहराला पाणी पुरवठा होणाऱ्या लिंबोटी धरणात मुबलक पाणीसाठा असतानासुद्धा हगदळ येथील विद्युत पुरवठा करणारे ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. त्यामुळे गुरुवारपासून अहमदपूर शहराला येणारा पाणी पुरवठा बंद झाला आहे. परिणामी शहरात नियमित येणारे पाणी खंडित झाले असून नागरिकांना ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी वणवण भटकण्याची वेळ विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे आली आहे. विद्युत पुरवठा लवकरच सुरळीत करण्याचे काम सुरू असल्याची माहिती महावितरणकडून देण्यात आलेली आहे. तर विद्युत पुरवठा सुरळीत होताच पुन्हा शहराला पाणी पुरवठा करण्यात येईल, असे नगरपालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे.